तर नवनाथ शेटला, कारण कसं आमच्या गावात ते तिकीटच पहिल्यांदा भेटलेले आहे, त्याच्यामुळं आमचा गाव पूर्णपणे नवनाथ शेटच्या मंडळीच्या पाठीमागे.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शंकर बबन वाघमारे.
काय करता काम?
शेती.
शेती. मला एक सांगा, jilhaparishad पेठ गटामध्ये यंदा निवडणूक एकदम चुरशीची आहे, तर तुमच्या भागात सध्या नेमकं कोणाची हवा आहे?
आमच्या भागात सध्या आमच्या गाववाले असल्या मंगलताई नवनाथ हुले आमच्या गाववाले असल्यामुळं आम्ही आता सध्या तर आमची सगळी परिस्थिती आमच्या गावावर, म्हणजे गावाच्याच उमेदवाराकडे.
सध्या राज्यातील बदललेली राजकीय समीकरणं पाहता या गटात यंदा पक्षाची लाट चालणार की वैयक्तिक उमेदवाराचा संपर्क चालणार, काय वाटतं?
त्याच्यात चाललं तर पक्षाचीच लाट चालणार, पण त्याच्यातून कसं आहे आता तो नशिबावर जसे त्याचे खेळ आहे. आणि आता आमचं कसं आहे, आम्ही गावावाले असल्यामुळं आम्ही गाववाल्यांना गावचंच आम्ही हे सांगणार. हा, कारण आम्ही आता जरी आमच्याकडं ह्या वर्षी आम्हाला महिलांना भेटलेलं आहे मंगलताईला हे तिकीट, त्याच्यामुळं आमच्या गावाला आम्ही मंगलताईला आणि त्यांनाच मग हे करतो.
Okay okay. मला एक सांगा, मंगलताई हुले यांनी या ठिकाणी कामं केलेली का?
हो, आता त्यांची 3 वर्ष झाले. त्यांच्या आधी नवनाथ शेठ होते सरपंच 10 वर्ष, आता मंगलताई आहे. 3 वर्ष झाले मंगलताई आहे आता सध्या सरपंच पदावर.
तर कुठली कुठली कामं केली काय सांगता येईल का?
नाही, कामांचं नाही, आता हे दिलीप पाटलांच्यामुळे ही झालेली कामं सगळी आता ते म्हणायचं त्यांच्या थ्रू झाली ना.
हो. या भागातील तरुण उमेदवारांचा ओढा कोणाकडे?
तरुणांचा सध्या तर तुम्हाला सांगतो, आता ह्या आमच्या गावात तर नवनाथ शेटलाच, कारण कसं आमच्या गावात ते तिकीटच पहिल्यांदा भेटलेले आहे, त्याच्यामुळं आमचा गाव पूर्णपणे नवनाथ शेटच्या मंडळीच्या पाठीमागं.
परंतु विरोधकांनी काही कामं केली नाही का इकडे मग?
विरोधकांची कामं आत्ता दरेकरांची कामं भरपूर आहे आमच्या नारोडीत आज पण.
मग त्यांना का नको?
त्यांना नको नाही, गाववाले असल्यामुळं आम्ही काय सांगितलं तुम्हाला, आमच्या गाववाल्याला आम्हाला पहिल्यांदा तिकीट भेटलेले आहे, त्याच्यामुळं आमचे गाव कसं आहे एकजूट झाली, एकजूट.
हा. मग तुमच्या गावाने काय ठरवलंय? तुमच्या गावाने काय ठरवलंय?
नवनाथ शेट, हो, मंगलताई.
मंगलताई हुलेंना. मंगलताई हुले या ठिकाणी सरपंच होते तुम्ही म्हणता, तर त्यांच्या गावातला कारभार कसा राहिलाय?
हो. आता मंगलताईचा त्यांचा कारभार गावातला पाण्याची टाकी झाली, नळ योजना झाल्यात, आता खालून पाईपलाईनी झाल्यात, हे कामं जेवढी आल्यात आता हे कसं आहे नवनाथ शेट जास्त आहे.
तिकडं आमच्याकडे भिंत झाली.
हो.
नमस्कार, तुमचं काय नाव?
शैली जातात रोज.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती. राहायला कुठे?
तिथंच उलेस्थळ नंबर 1.
मला एक सांगा, तुमच्या इकडं कोणाची हवा आहे जास्त?
आमच्याकडे सगळं नवनाथ शेत लावा.
नवनाथ शेठ.
पूर्ण गाव?
हा. नाही, शेवटी कसं आहे, 200तून 5 एक मतं जाणार, तो विषय नाही, पण शक्यतो आमचं सगळं
पक्ष राहणार अहो 20% जाणार पण
बस आमचं गाव आहे.
एका हाती चालणार.
विरोधकांनी काही कामं केली का नाही इथं?
काम आहेत ना त्यांची, आहेत यांची आहेत.
हे काम आहे दरेकर साहेबांचे
मग ते का नको?
गावचा उमेदवार म्हणून.
नाही, आता आमचा शेवटी गावचा माणूस आहे ना,
आजचा गावचा उमेदवार म्हणून,
हे असं पक्षात
गावचा उमेदवार म्हणून,
पक्षाचा काय विषय नाही, पण गावचा माणूस आहे तो आमचा.
आणि आमच्या गावाला पहिल्यांदा तिकीट भेटलं.
सगळ्यात महत्वाचा माणूस पण तसा आहे. पार कुणी बोललं ना त्याला शिव्या जरी दिली तरी तो दुसऱ्या दिवशी त्या माणसाच्या गळ्यात हात घालणार असा माणूस आहे. आणि त्याची मंडळी पण तशीच आहे.
कामं करतात का ते?
हा, मग काम करता केल्याशिवाय
काकांचा घे आमच्या
काय सांगता येईल का एखादी कामं त्यांचं?
काम मग जात रस्त्याचं काम, आमच्या तिकडं मंदिराचं काम आणलं, परत ती भिंत आणली, व वस्ती का आमच्या गटाराचं काम केलं, काम मशीन.
भविष्यात तुम्ही एखाद्याला निवडून दिलं तर तुमचं काम होईल का?
त्यांच्या ज्या वेळेला नवनाथ शेठ, ऐका, नवनाथ शेठ सरपंच होते ना, त्यावेळेला माई मंडळी सदस्य होते तिथे.
हा,
कामं भरपूर केले त्यांनी, कामं केली की नाही असं काही नाही, गावात कामं भरपूर आहेत त्यांची. आणि ते खरेदी विक्री संघामध्ये आहे.
मग काय ठरवलं तुम्ही?
आमच्याकडे जवळजवळ सगळं तेच होणार, एका हाती चालणार.
आले आले या मुलाखत पण द्या इकडे द्या ना.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, रंगनाथ वसंत बारसुडे.
तर काय तुमचं काय म्हणणं आहे?
काय आमच्या गावात उमेदवार आहे, पहिल्यांदाच तिकीट मिळाले आम्हाला, त्यामुळे अख्खं गाव आनंदित जागा आहे, उत्साह जागा आहे. आणि त्यांनी विकासाची कामं केली, म्हणजे इथं टाकी चालली, शाळेचे काम चालले, रस्त्याची कामं.
परंतु तुमच्या उमेदवाराचं नाव काय? मंगल हुले.
मंगलताई उभे.
कामं करतील का ते?
हा, करते करते,
निवडून येतील का?
येतील मग 100%.
परंतु समोरून देवीदास दरेकर यांच्या मिसेस पण आहे.
चालेल चालेल. हे आमच्या गावात तिकीट मिळाले हे आनंद आहे आम्हाला, बाकी नाही काही. उत्साह आहे, बाकी नाही का हो. गावाला तिकीट मिळेल, हा निवडून कोणी द्या आम्हाला, पण आमचं गावाला तिकीट मिळाले
निवडून कोणी हे नाही सांगताय.
तो पुढचा विषय.
ते उत्साह आहे.